राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, आपण नवग्रहांबद्दल माहिती करून घेत आहोत आणि यापूर्वी आपण अनेक वेगवेगळ्या ग्रहांबद्दल आणि गोष्टी स्वरूपात सुद्धा माहिती करून घेतलेली आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत बुध ग्रहाबद्दल. बुध म्हणजे काय, तर बुधापासून बुद्धी तयार झालेली आहे, त्यामुळे बुद्धीची देवता म्हणजे बुध ग्रह. आता गुरु म्हणजे आपल्याला इतरांकडून मिळालेलं ज्ञान, इतरांकडून मिळालेली बुद्धी. तर बुध म्हणजे आपल्याला आपल्या इंद्रियांमुळे मिळालेली बुद्धी असा अर्थ होतो. हा, आता म्हणजे बघा, तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बुध हा आपल्या गोष्टीतला राजपुत्र होता. लहान मुलगा, लहान मुलांना कसं आपण एक गुरु म्हणून किंवा मोठी व्यक्ती म्हणून सांगतो, तिथे आग आहे बर का, जाऊ नकोस. पण लहान मुलं ऐकतात का? नाही. ती तिथे जातात, आकर्षित होतात आणि असा हात पुढे घेतात आणि भाजलं ना त्यांच्या स्किनला, म्हणजे त्यांच्या इंद्रियाला जेव्हा तो चटका बसतो तेव्हा त्यांना ते नॉलेज मिळतं आपोआप की नाही, ह्याला हात लावायचा नाहीये, आपल्याला चटका बसतो. अशी बरीचशी उदाहरणं आहेत की आपल्याला आपल्या इंद्रियांमुळे जे नॉलेज मिळतं की इथं काहीतरी वास चांगला येत नाही, खूप जोरात आवाज आला, कान दुखायला लागला, कानामध्ये असं किर्र झालं की नाही, हे हे ऐकणं बरोबर नाहीये. तर आपल्या सगळ्या इंद्रियांमुळे आपल्याला जी बुद्धी मिळते ती बुधामुळे. आणखीन काय काय बरं बुधामुळे होतं आपल्या आयुष्यात? आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वाणीवरती बुधाचा कंट्रोल असतो. आपण कशा पद्धतीने बोलतोय, म्हणजे आपलं वक्तृत्व. आपण एखाद्याला जेव्हा एखादी गोष्ट समजावून सांगतो तेव्हा ती पटते का त्याला, ते आपल्या बुधावर अवलंबून असतं. तर आपल्या बुधाबरोबर आपल्या स्किनवर सुद्धा बुधाचा अंमल असतो बरं का, की आपली स्किन छान तुकतुकीत असेल तर आपला बुध चांगला आहे. आणि तो जर बिघडला, बिघडला म्हणजे जर आपण अगदी डीप मध्ये जाऊन विचार केला तर मंगळ, राहू सारख्या ग्रहांबरोबर जेव्हा बुध येतो तेव्हा आपल्याला स्किन डिसिजेस होऊ शकतात. त्यामुळे बुध आपल्या पत्रिकेत खूप महत्वाचा आहे. आणि बुद्धी असल्यामुळे विचार करायला लावणं हे बुधामुळे होतं. आणि जेव्हा माणूस विचार करतो तेव्हा तो छान लिहू पण शकतो. पण लिखाणामध्ये काय, तर एखादी लघुकथा आहे, लघु निबंध आहे किंवा पत्रलेखन, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बुधाच्या अंडर येतात. पण याच्यापेक्षा जेव्हा मोठं होतं म्हणजे काय, तर कादंबरी वगैरे अशा मोठ्या प्रमाणात जेव्हा लिखाण होतं ना तेव्हा ते गुरुच्या अंडर येतं, ते बुधाच्या अंडर येत नाही. तर बुधाला जर समजून घ्यायचं असेल ना तर लहान मुलांकडे बघा. म्हणजे आत्ता तुम्हाला वाटेल अरे आत्ता तर इथे बाळ होतं, फक्त इकडे बघून इकडे बघेपर्यंत ते असं पळून गेलेलं असतं. आणि त्यांची हसण्याची पद्धत एकदम दिल खुलास हसत असतात, असं सगळं हसणं सुरू असतं. तर हे हसणं किंवा विनोद बुद्धी ही बुध ग्रहामुळे येते. एखादा माणूस खूप छान जोक्स मारू शकतो किंवा माणसांना हसवू शकतो, तर हे सगळं बुध ग्रहामुळेच होतं. तर विनोदी कलाकार वगैरे असतात, त्यांचा बुध खूप महत्वाचा बरं का. आता जर आपण कार्यक्षेत्र बघितली की कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये ही माणसं काम करू शकतात, तर कम्युनिकेशन हे बुधाच्या अंडर येतं. त्यामुळे मार्केटिंग जिथे जिथे कराय करायची आहे, एखाद्या प्रोडक्ट बद्दल तुम्हाला असं वाटतंय की मार्केटिंग करायचं, लोकांमध्ये त्याचा बोलबाला करायचा आहे, तर बुध प्रधान व्यक्ती तुम्ही तुमच्याकडे त्या गोष्टीसाठी कामाला ठेवा, तुमचं प्रोडक्ट एकदम धूम चालेल. आणि शिवाय पूर्वीच्या काळी ना ज्योतिषशास्त्रांनी बुध ग्रहाकडे ज्योतिषशास्त्र दिलेलं आहे बरं का. म्हणजे ज्याचा बुध चांगला आहे तो माणूस ज्योतिषशास्त्र शिकू शकतो. याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेलच की आता मी एवढं छान बोलतेय, छान गप्पा मारतेय आणि ज्योतिषशास्त्र शिकलेली आहे, त्यामुळे माझा बुध जरा बरा आहे असं आपण म्हणू शकतो. त्याशिवाय जर तुम्हाला असं एक जनरल माहिती हवी असेल तर तुमचा तुम्ही असा हात बघा, ठीक आहे. हात बघितल्यानंतर तुमच्या या या बोटाचं जे पहिली रेष आहे त्याच्या इथे, आता तिथे तुम्ही ठेवल्या ठेवल्या बरोबर तिथे त्या रेषेपर्यंत माझी ही छोटी करंगळी टच होतीये, ठीक आहे. त्या पहिल्या रेषेपर्यंत जर तुमची करंगळी आली म्हणजे तुमचा बुध नॉर्मल आहे. त्याच्यापेक्षा वरती गेली तर खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यापेक्षा कमी राहिली, छोटी आहे, त्या पहिल्या रेषेपेक्षा कमी असेल तर तुमचा बुध खूप वीक आहे. मग अशांना लोकांसमोर आपलं मत मांडताना, कम्युनिकेशन करताना खूप अडचणी येत असतात, स्पष्ट बोलू शकत नाहीत अशी माणसं. अशा बऱ्याच गोष्टींना त्यांना फेस करावं लागतं. तर अशी माणसं कुठल्या कुठल्या क्षेत्रात अजून काम करू शकतात बरं? आता कम्युनिकेशन वगैरे तुम्हाला सांगितलं, मार्केटिंग सांगितलं, कमिशन बेसिसवरती जिथे बिझनेस असतो ना अशा ठिकाणी या लोकांना खूप चांगला फायदा होऊ शकतो. म्हणजे तुम्ही एवढं एवढं काम करा आणि त्याच्या बदल्यात मला एवढं पर्सेंटेज तुम्ही कमिशन द्या, अशा ठिकाणी बुध प्रधान व्यक्तींना खूप चांगला फायदा होऊ शकतो. लिखाण मी तुम्हाला सांगितलंच, फक्त मोठ्या प्रमाणाचं नाही, लघु निबंध, लघुकथा अशा ठिकाणी बुध चांगलं लिखाण करू शकतो. त्याशिवाय वाचन, छापखाना म्हणजे प्रिंटिंग प्रेस वगैरे हे सगळं बुध ज्यांचा चांगला आहे यांना फायदेशीर ठरू शकतं. आता जर बुध बिघडला तर काय, तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलटा विपरीत परिणाम दिसून येतो. म्हणजे जो माणूस खूप छान पद्धतीने बोलू शकतो, समोरच्याला आपलं म्हणणं पटवून देऊ शकतो, त्याचा जर बुध बिघडला तर ती बुद्धी फसवेगिरीमध्ये बदलते. म्हणजे तुम्ही समोरच्याला पटवणार, सगळं होणार, पण फसवणार तुम्ही समोरच्या माणसाला. तुम्ही खोटं बोलण्यात खूप पटाईत असता, म्हणजे इतक्या सहजरित्या तुम्ही खोटं बोलाल ना की समोरच्याला वाटेल की खरंच आहे. सतत खोटं बोलण्याची सवय लागू शकते तुम्हाला. किंवा तुमच्या वक्तृत्वामध्ये अडचणी पण, म्हणजे काही जणांना तुम्ही बघितलं असेल की स्पष्ट बोलता येत नाही, एखादं अक्षर बोलता येत नाही, अ, अ, र ला ल म्हणतात किंवा काय म्हणायचं त्याला, स्पष्टपणे त्या गोष्टीचा उच्चार करू शकत नाही. हे सगळं बुधामुळे होतं. स्किनचे डिसिजेस होऊ शकतात, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त बुद्धी सुद्धा आपण बुध ग्रहामुळे बघतो हे जर आपण म्हटलेलं आहे तर मेंदूमध्ये ज्या सेल्स आहेत म्हणजे ब्रेन सेल्स याच्यावर परिणाम बुध बिघडला तर होऊ शकतो. आणि विस्मरण होणं, गोष्टी छोट्या छोट्या विसरणं, किंवा एखाद्या माणसाच्या आयुष्यात कधी कधी असं होतं ना की त्याला आठवतच नाही आहेत काही गोष्टी, किंवा काही पर्टिक्युलर काळातल्या गोष्टी माणूस विसरतो. सिनेमांमध्ये वगैरे असा आजार झालाय, फ्लॅशबॅक जायचं असं वगैरे तुम्ही बघताना, ते सगळे बुध बिघडल्यामुळे झालेले परिणाम असतात. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण गमतीशीर ह्याच्यात सगळं जाणून घ्यायचं ठरवलेलं आहेच. तर लहान मुलांमधल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे बुध आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आपण नेहमी म्हणतो ना की आपल्यातलं एक छोटं मूल असतं, बालपण असतं, ते नेहमी जिवंत ठेवा. त्यामुळे आपण नेहमी असं फ्रेश राहू. तर हे सगळे झाले बुधाचे परिणाम किंवा बुधामुळे होणाऱ्या गोष्टी. आता जर तुमच्या पत्रिकेमध्ये बुध वीक असेल, बिघडला असेल, तर बुधाची एनर्जी कशी मिळवायची बरं? तर बुधाचा जो रंग आहे ना तो असा थोडासा डार्क हिरवा आहे. म्हणजे हे तुम्ही बघू शकता, हे जे प्लांट तुम्हाला दिसतंय म्हणजे हिरवा रंग. आणि आपल्या आजूबाजूला हिरवा रंग म्हणजे काय असतं तर प्लांट्स, निसर्गाच्या सानिध्यात जाणं, झाडे लावणं, हिरव्या पालेभाज्या खाणं, हे सगळे बुध स्ट्रॉंग करण्याचे उपाय आहेत. आता झाडं म्हणजे कशी मोठी मोठी हेवी झाडं लावायची नाही आहेत बरं का आपल्याला. म्हणजे ज्या छोट्या छोट्या वेली असतात, मनी प्लांट वगैरे, अशा प्रकारची झाडं तुम्ही सतत आपल्या आजूबाजूला लावा. एखाद्या ठिकाणी जाऊन तुम्ही झाडं लावू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला हिरव्या रंगामध्ये, हिरव्या झाडांच्या सानिध्यामध्ये वेळ घालवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला खूप छान कम्युनिकेशन तुमचं चांगलं होईल, तुमचा बुध स्ट्रॉंग होईल. एखाद्या जंगलामध्ये जाऊन तुम्ही छान त्या वातावरणात बसलायत, ते you know wind विसलचं म्युझिक असतं ते लावलंय, ते लावून तुम्ही मेडिटेशन करताय. ह्या सगळ्या गोष्टी बुधाच्या आहेत. शिवाय बुध म्हणजे झेंडा, म्हणजे एखाद्या मंदिरांमध्ये वगैरे तुम्ही जेव्हा झेंडे लावताना, झेंडा दान करताना, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा बुध खूप चांगला स्ट्रॉंग होऊ शकतो.
तर या झाल्या सगळ्या बुधाबद्दलच्या सगळ्या गोष्टी आणि ह्या तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगणार आहातच. काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारणार आहात. आणि तोपर्यंत हा सगळा प्रवास गप्पांचा पुढे चालू राहण्यासाठी आपलं चॅनल म्हणजे गपशप विथ कश्मीरा हे तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळ्या व्हिडिओची लिंक तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा, कारण बुद्धीची देवता आहे, ही बुद्धी आपल्याला सगळ्यांना द्यायची आहे. <laughs> तर नक्कीच आपण हा प्रवास पुढे चालू ठेवणार आहोत. तोपर्यंत thank you, भेटू.